शिवजयंती निमित्त पानोडीत आरोग्याचा जागर, दोनशे एकोणऐंशी महिलांची मोफत कॅन्सर तपासणी. पानोडी Zunjhar Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळतोय. मात्र संगमनेर तालुक्यातील पानोडी येथे हा उत्सव सामाजिक जाणीवेतून साजरा करण्यात आला. शिवजयंतीचे औचित्य साधून पानोडीत महिलांसाठी भव्य मोफत स्त्रीरोग, वंध्यत्व आणि कॅन्सर निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तब्बल दोनशे एकोणऐंशी महिलांची मोफत तपासणी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय पानोडी, समृद्धी सर्व महिला बचत गट, एसबीआय फाउंडेशन मुंबई आणि डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशन संचलित साईधाम हॉस्पिटल राहुरी यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच गणपतराव हजारे, सोसायटीचे चेअरमन बबनराव कराड, डॉक्टर वैशाली बल्हाळ आणि मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशनचे जनसंपर्क अधिकारी बाळासाहेब सगळगेळे यांनी महिलांना कॅन्सर या आजाराबद्दल सविस्तर माहिती दिली. ग्रामीण भागात कॅन्सरबाबत जनजागृती होणे काळाची गरज असल्याचे त्यांनी आपल्या प्रास्ताविकात मांडले.
कॅन्सर सारख्या आजाराला घाबरणं मुळीच काही कारण नाही. आज आपला देश, या देशामध्ये सगळ्यात जास्त रुग्ण जर मृत्युमुखी पडत असेल लोकसंख्याच्या मानानं, तर एक नंबर ऍक्सिडेंट आणि दोन नंबर कॅन्सर आहे. कॅन्सर असा भयंकर आजार नाही, परंतु त्याचा बाऊ झाला. परंतु गंमत अशी होती का आपण योग्य वेळी निदान केलं जात नाही, योग्य वेळी दवाखान्यात जात नाही, कुठेतरी हलगर्जीपणा होतो. ग्रामीण भागात तर माता भगिनी लाजतात, सांगत नाही, आर्थिक परिस्थिती नसते, नको आई बापाला भावाला त्रास, घरात नवरा व्यसनी, पूर्ण कुटुंबाची जबाबदार ह्या ग्रामीण भागातल्या माता भगिनीवर असते. त्या कारणानं सुद्धा सांगत नाही. उटीपोटात दुखतंय, पेनकिलर सारख्या वेदनाशामक गोळ्या घेतात. आज जरी तुमच्या गावात मेडिकल नसेल, सरकारी दवाखाना असेल, तर जाण्याचा कंटाळवाना किंवा किराणा दुकानात पेनकिलर सारख्या वेदनाशामक गोळ्या भेटतात आणि त्या गोळ्यांचं सातत्याने सेवन, आणि मग असह्य वेदना झाल्यानंतर ती माऊली जेव्हा तिला लयच त्रास होतो तेव्हा ती घरच्यांना सांगते की मला असा असा त्रास होतो. मग दवाखान्यात जाणं, कॅन्सर सारख्या आजाराचं त्यावेळेस निदान होणं, दुसऱ्या किंवा तिसऱ्या पायरीमध्ये तो कॅन्सर सापडणं. अशा वेळेत किती खर्च केला, वावरे इकले, पण संस्था काढल्या, सावकाराकडून कर्ज घेतलं, तरी काही उपयोग होत नाही. म्हणून एसबीआय फाउंडेशनच्या माध्यमातून ही जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद लाख रुपयाची गाडी आहे सगळी इन्स्ट्रुमेंट. तर मोफत तपासणी आहे, मोफत तपासणीचा लाभ या ग्रामीण भागातल्या माता भगिनी घेणं गरजेचं आहे. आज आमचं हे तिसरं शिबिर आहे. चार वर्षापूर्वी असं शिवजयंतीच्या निमित्तानं शिबिर घेतलं होतं, सोसायटीच्या तिथे घेतलं होतं. पण त्यावेळेस ही कॅन्सर केअर गाडी नव्हती आणि त्यावेळेस आमच्याकडे प्रोजेक्ट सुद्धा नव्हती. पण गेल्या चार पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आमच्याकडे बावीस प्रोजेक्ट आमची संस्था काम करते. एसबीआय फाउंडेशन म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून जो आर्थिक नफा स्टेट बँकेला झाला, त्या आर्थिक नफेच्या माध्यमातून सीएसआर फंडिंगच्या माध्यमातून ही एक कॅन्सर केअरची गाडी दिलेली आहे आम्हाला.
याच्यापूर्वी आम्हाला पाच फिरत्या दवाखान्याच्या गाड्या दिल्या, राहुरी, नंदुरबार, गडचिरोली, ठाणे आणि धाराशिव. त्या गाड्या सुद्धा मोफत आरोग्य सेवा असेल, कॅन्सर असेल, स्त्रीरोग असेल, कुपोषण असेल, या विविध आजारावर मोफत जनजागृती करून, मोफत तपासणी करून, मोफत औषधोपचार करतात. आणि आजही ते आमचे प्रोजेक्ट चालू आहे. बजाज इलेक्ट्रिकल आहे, मेहर ऑर्गनाइज आहे, हिंदुजा फाउंडेशन आहे, ओडकार्ड फाउंडेशन आहे. विविध फाउंडेशनच्या माध्यमातून तळागाळात गोरगरीब लोकांना आरोग्य सेवेचा लाभ या डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून दिला जातो. आता ह्या
यावेळी सरपंच गणपतराव हजारे म्हणाले की शिवजयंतीच्या निमित्ताने गावात अशा आरोग्य शिबिराचे आयोजन करणे हीच महाराजांना खरी श्रद्धांजली आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात जाऊन डॉक्टर माने मेडिकल फाउंडेशन आणि एस बी I foundation जे काम करत आहेत ते कौतुकास्पद आहे. मी सर्व माता भगिनींना आवाहन करतो की त्यांनी आपल्या आरो
तिचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी दुश्मनाने देखील त्यांचं कौतुक करावं असं काम ज्या छत्रपतींनी केलं, ज्या राजांनी केलं, ते आपलं सर्वांचं आराध्य दैवत आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याही गावातील माता भगिनी यांचं आरोग्य सुरक्षित राहावं हा एक योगायोग म्हणावा लागेल. आणि म्हणून या आजच्या दिवशी आपण शिबिरासाठी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करेल. विशेषतः आम्ही प्रत्येक ग्रुपवरती हा मेसेज पाठवलेला आहे, परंतु माता भगिनींना जसं आता सगळीकडे सांगितलं की सगळ्यात अगोदर महिला जाग जागी होते आणि सर्वात शेवटी महिला झोपते. सकाळी उठल्यानंतर आपली एकदा आंघोळ वगैरे झाली की आपण फेरफटका मारायला निघतो, परंतु बिचारा महिलेला सर्वांसाठी स्वयंपाक करणं करणं धुनी भांडी करणं आणि हे सगळं आटपत असताना सकाळचा वेळ बराचसा त्यामध्ये जातो. म्हणून बऱ्याचशा माता भगिनी थोड्या उशिरा किंवा होईना पण शिबिरासाठी येतील. आणि त्यात आता एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही हजारवाडी या ठिकाणी एक शिबिर आयोजित केलेलं होतं. त्यापूर्वी पानोडीत एक शिबिर झालेलं होतं. आणि म्हणून बहुतेक वेळेला जरा थोडंसं पुन्हा पुन्हा लाभ घेत असताना आजही आपली संस्कृती जरी आपण आता तुम्ही जो उल्लेख केला की आता कुठेतरी महिला पुढे येत आहेत, परंतु वास्तविक पाहता पुरुष प्रधान संस्कृती अजूनही तळागाळापर्यंत जी मानसिकता बदलायला पाहिजे आणि समन्यायी पद्धतीनं हे रथाची दोन्ही चाकं बरोबरीने चालले तरच तो गाडा पुढे जातो. आणि म्हणून महिलांनाही तेवढंच स्थान अजूनही बहुतेक मिळताना दिसत नाही.
तरी मला ही अपेक्षा आहे की थोड्या वेळानं आणखी महिलांचा ओघ वाढेल, त्या निश्चितपणानं आपल्या या आरोग्य शिबिराचा लाभ घेतील. आपला पुन्हा मी एकदा धन्यवाद देतो, आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो.
या शिबिरामध्ये C S O doctor Gautam Vadak, doctor Aishwarya Arangle, doctor Harshada Pawar यांच्यासह पत्रकार राजेश गायकवाड, गणेश साबळे, विठ्ठलराव घोडेकर, सूर्यभान थोरात, गंगाराम जाधव, सिद्धार्थ त्रिभुवन, किशोर नाईकवाडी, दीपाली वाघमारे, प्रांची चौधरी, पोपट आघाव, अंगणवाडी सेविका सौ मंगल देशमुख, सौ सविता पाबळ, सौ वनिता जाधव, आशा सेविका सौ शोभा गायकवाड, सौ उषा कदम, संतोषी साळवे, सूरज विटनोर, अनिकेत धनेधर, भाग्योदय सगळगेळे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन आणि आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी बाळासाहेब सगळगेळे यांनी केले. व्हिडिओ आवडल्यास झुंजार न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.